नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आपण चौदा मार्चचा एपिसोड आज बघत आहोत. तर आता सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला या एपिसोडची गंमत सांगते. आजचा एपिसोड खूपच मजेशीर आणि खूपच गमतीशीर आहे. तर मित्रांनो, हा एपिसोड पाहण्यासाठी तुम्हाला खूपच मोठी धमाल येणार आहे. अर्जुन पूर्णाजीला एकदम भारी शब्दामध्ये अडकत म्हणतो की तू पूर्णाजी आत्ता तन्वीला बोललीस की तन्वी या घरची धाकटी सून आहे आणि मग सायली थोरली सून, म्हणजे पूर्णाजी तू कशी दोन तोंडी बोलतेस ग. आता मग अर्जुनचं बोलणं पाहता पूर्णाजीसुद्धा त्याला अगदी जशास तसं उत्तर देत म्हणते की अर्जुन तू जरा शांत बस. तर मग आता अर्जुन म्हणतो की पूर्णाजी तू जरा शांत बस, आणखी माझं बोलणं हे झालेलं नाही आहे. जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आमचं लग्न झालं होतं तेव्हा सायलीने तुमच्या सगळ्यांसाठी जेवण केलं होतं, पण मात्र ते तुम्ही कोणीही खाल्लं नाही, कारण तुम्हाला असं वाटलं की त्याच्यात विष कालवलं आहे. आणि आता इकडे सायली अर्जुनला म्हणत असते की जरा तुम्ही शांत बसावं, पण अर्जुन काय सायलीचं काहीच ऐकून घेत नाही. आणि मग त्याच्यानंतर म्हणत असतो की काय हो, तुम्ही जेवणामध्ये विष कालवलं होतं. आणि मग त्याच्यानंतर सायली म्हणते हे बघा, तुमचा मुद्दा सिद्ध करण्यासाठी तुम्ही वाटेल ते बोलताय, पण अर्जुन अगदी बरोबर बोलत असतो, कारण यांच्या सगळ्यांना त्यांच्या पद्धतीने आणि जशास तसं उत्तर दिल्याशिवाय अक्कल येणार नसते. अर्जुन आता त्यांनी नेमकं काय काय केलंय हा पाढा सगळ्यांसमोर वाचून दाखवतो. पण आता पूर्णाजी म्हणते अगदी छान रे अर्जुन, आम्ही काय केलंय हे तुझ्या अगदी बरोबर लक्षात आहे, पण तू स्वतः कसा वागतोयस हे तुला तरी कळतंय का? त्या दिवशी तुला आठवतंय का, तूच आम्हाला ज्ञान देत होतास ना की सुभेदारांच्या घरचं अन्न वाया घालवायचं नसतं, हे सुभेदारांचे संस्कार नाहीत वगैरे वगैरे बोलत होतास, मग आज तू का अन्न वाया घातलंस? आता लगेच अर्जुन शांतपणे पूर्णाजीकडे पाहायला लागतो आणि या हुशार पूर्णाजीने अर्जुनला त्याच्या पद्धतीने आणि जशास तसंच उत्तर दिलेलं असतं. आता त्याच्यानंतर पूर्णाजी लगेच विचारते मग अशा माणसाला काय म्हणतात, तू तोंडीस ना रे, मग आता तू नाही झालास का तू तोंडी? इकडे त्याच्यानंतर अर्जुन म्हणतो की पूर्णाजी अगदी बरोबर, एका लॉयरची आजी शोभून दिसतेस असा मुद्दा तू शोधून काढलास. अर्जुन आता म्हणतो बरं ठीक आहे, मी एक्सेप्ट करतो की आमच्यामुळे नाश्त्याच्या दोन प्लेस प्लेट या वेस्ट झाल्यात, बरं आता सांग मग काय शिक्षा देशील, ती करतो आम्ही एक्सेप्ट. तर आता मित्रांनो, ही प्रिया तर मध्ये काही बोलली नाही, असं कधी होणारच नाही. आता प्रियाची बारी येते आणि ही नाटकं करत भोळा चेहरा करत लगेच पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी यांना काही शिक्षा देऊ नकोस हा. सायली लगेच प्रियाला म्हणते काय गं प्रिया, ते दोघेजणं बोलतायत ना, मी गप्प बसले ना, मग तू सुद्धा गप्प बस. आणि सायली बरोबर एकदम ठसक्यात आता प्रियाला गप्प करते. पूर्णाजी आता म्हणत असते मी शिक्षा नाही करणार, पण या घरामध्ये ना अन्नाचा अपमान होईल ना या घरच्या सुनेचा. आता पूर्णाजीचे हे शब्द अर्जुन बरोबर हेरतो आणि लगेच बोलतो की वा पूर्णाजी, हा पॉईंट नोट करण्यासारखा आहे, बरोबर, या घरामध्ये सुनेचा अपमान होणार नाही, की मग ती धाकटी सून असेल की मोठी सून. अर्जुन रूममध्ये जाऊ लागतो, पण मात्र पूर्णाजी आता अर्जुनला थांबवत म्हणते की थांब अर्जुन, तन्वीने बनवलेला नाश्ता हा तुम्हाला खावाच लागेल. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन लगेच म्हणतो, बरं ठीक आहे चालेल, आता आम्ही इथे बसू का डायनिंग टेबलवरती, कारण तुम्हीच आमच्यावरती नियम घातलाय ना की टेबलवरती आम्ही असताना बसायचं नाही. तर मग आता याच्यावरती पूर्णाची आणि कल्पना सगळेच रागात बघत असतात. कल्पना आता बोलते, अर्जुन जरा नाटकं कमी कर आणि सगळेच गप्प बसून नाश्ता करून घ्या. मग आता अर्जुन लगेच टेबलवरती येऊन बसतो. पण मात्र या हुशार लॉयर अर्जुनने पूर्णाजीची चांगलीच जिरवलेली असते आणि अर्जुन एक एक करत सगळेच रूल धुळीला मिळवून टाकत असतो. आता त्याच्यानंतर अर्जुन आता प्रियाने बनवलेल्या उपम्याची टेस्ट घेतो, पण मात्र त्याला थोडीही चव नसते. आता हे पाहता अर्जुन लगेच प्रियावरती चिडवत म्हणतो की मला माहिती आहे की यांनी आपल्याला खायला का बसवलं, कारण जर आपण खाल्लं नसतं तर हा सगळा हा टेस्टेड फूड उपमा सगळ्यांना खावा लागला असताना, म्हणून त्यांनी आपल्याला बसवलं जेणेकरून त्यांना थोडासा संपवावं लागेल. आपण एक काम करूयात, आपण हा टेस्टेड फूड उपमा नाही का जेलमध्ये ज्यांना फाशी होते त्यांना नेऊन देऊयात. आता इकडे प्रिया आणि कल्पना सगळेच वैतागत आता सा अर्जुनचं बोलणं ऐकत असतात. विमल सायली यांना तर खूपच हसू येत असतं आणि हा अर्जुन प्रियाची जरा जास्तच उडवत असतो. कल्पना लगेच आता अर्जुनवरती ओरडत म्हणते की अर्जुन शांत बस, आता एकही शब्द न बोलता गपचूपपणे नाश्ता संपव. अर्जुनला तर प्रश्न पडलेला असतो की आता हा चव नसलेला उपमा कसा खायचा, पण मात्र सायलीसुद्धा अर्जुनला शांत करते आणि अर्जुन सायली सगळेच मुकाट्याने प्रियाने बनवलेला तो बिना चवीचा आता उपमा खाऊ लागतात. हा बिचारा अर्जुन आता डोळे बंद करून मुकाट्याने नाश्ता करतो आणि तो चव नसलेला उपमा खातो. आता सायलीला अर्जुन म्हणतो की त्याला चव नाही आहे ना, एक काम करा तुम्ही सुद्धा माझ्यासारखंच करा. पण मात्र सायली बोलते तुमचं झालंय ना खाऊन, मग जा वरती. अर्जुन आता वरती जाऊ लागतो आणि तो जाता जाता प्रियाला बोलतो, प्रिया तुझ्या अन्नामध्ये प्रेम जर असतं ना तर ते सगळ्यांनाच आवडलं असतं. कारण कसं आहे माहिती का, जेवण बनवत असताना आपल्या मनात मनामध्ये जे काही विचार असतात ना ते पदार्थामध्ये उतरतात. आणि जर तुला खरंच टेस्टी जेवण बनवायचं असेल ना तर तुझ्या मोठ्या जावेकडनं शिक. तन्वी तर नाक मुरडत आणि सगळेच शांतपणे अर्जुनचं बोलणं ऐकतात आणि अर्जुन लगेच तिकडनं निघून जातो. आणि मग त्याच्यानंतर सगळे तिकडनं निघून जातात. सायली एकटीच राहिलेली असते आणि मग आता प्रिया हसत म्हणते की बघ आज मी जिंकले. पण मात्र सायली मोठ्याने हसते आणि प्रियाला म्हणते तू नाही तर मी जिंकले, कारण की तुझ्या कांगावामुळे मी पहिल्यांदा माझ्या माणसांमध्ये जेवण केलंय, ते सुद्धा सगळ्यांमध्ये बसून. मग सांग बरं कोण जिंकलं नेमकं? आता सायली बरोबर प्रियाचे दात तिच्याच घशात घालते आणि तिला शांत करते. मग त्याच्यानंतर सायली सांगते की धाकट्या जाऊबाई असंच चांगला चांगला नाश्ता बनवून खाऊ घाला. आता मग त्याच्यानंतर इकडे रूममध्ये असताना अर्जुन सायलीला सांगत असतो, बघा तुम्हाला अस्मिताईने प्रियाने किती त्रास दिलाय तो जरा आठवा. तुम्ही ना हिंमत गोळा करा, तुम्ही अस्मिताईसारख्या डेंजर झोनला एकदम टफ फाईट दिली आहे. तुमच्यातली सायली टू पॉईंट टू जागी करा आणि त्या तन्वीला पाठवा आतमध्ये, करा करा आता विचार करा. आणि सायलीसुद्धा अर्जुनच्या या बोलण्यावरती विचार करू लागते.
मित्रांनो, सायली आणि अर्जुन यांना कुठेतरी बाहेर जायचं असतं आणि ती प्रिया रेड्यासारखी तिथेच हॉलमध्ये बसून असते, म्हणून अर्जुन सायलीला मोटिवेट करत तिला आतमध्ये पाठवायला सांगत असतो. अर्जुन म्हणत असतो, कमॉन, तुम्ही विचार करा, तुम्हाला तन्वीला दोन मिनिटांसाठी रूममध्ये सुद्धा पाठवता येणार नाही का? आता सायलीच्या डोक्यामध्ये बरोबर ट्यूब पेटते. सायली आता विचार करते की येईल, त्यांनी माझी आयडिया माझ्या बाबतीत जशी वापरली होती ना तशीच आयडिया मी त्यांच्या बाबतीत वापरते. आता त्याच्यानंतर सायली सांगते, मी करते बरोबर, पण मात्र निघताना तुम्ही दाराला कुलूप लावा, कारण त्या मूर्ख प्रियाच्या मनामध्ये आपल्या खोलीमध्ये येऊन शोधाशोध करायचं कधीही मनामध्ये येऊ शकतं. बघाच आता तुमची Mrs Sayali two point two. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायली दोघेही त्या बुटीकमध्ये आलेले असतात, ज्या बुटीकची साक्षी कस्टमर असते. आता त्याच्यानंतर सायली त्या फाईलमध्ये चेक करत असते की साक्षी नेमकं त्या बुटीकमध्ये कधी आलेली की नाही, पण मात्र ती चेक करत असते, पण मात्र तेवढ्यात एक मुलगी त्यांच्याकडे आता येत असते आणि तिचे सँडलचे आवाज त्यांना येत असतात. आता अर्जुन सायलीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की कोणीतरी येत आहे, तर मग सायलीला तेवढ्यात नाव सापडतं की साक्षी शिकरे नक्की या बुटीकची कस्टमर आहे. साक्षीचं नाव त्यांना सापडतं, पण तेवढ्यात ती मुलगी दार उघडते आणि अर्जुन सायलीला पाहते, पण मात्र त्या मुलीला समोर पाहता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांना मोठा धक्काच बसतो. पण मित्रांनो, ती मुलगी नेमकं कोण आहे, तिचा चेहरा का यांनी दाखवलेला नसतो. इथे त्यांनी खूपच इंटरेस्टिंग आपल्याला बघण्यासाठी ट्विस्ट आणलेला आहे. पण आता मित्रांनो, ती मुलगी कोण आहे या पुढील भागामध्ये आपल्याला समजणारच आहे. आणि त्याच्यानंतर त्या मुलीचं नेमकं रहस्य काय आणि ती मुलगी आता या मालिकेमध्ये मोठा धमाका करणार की काय, हे सर्वच प्रश्न आपल्याला पडलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा एपिसोड कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.